हिवाळा सुरू आहे, थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नाही, त्यामुळे इडल्या कडक होतात किंवा चिवट होतात. तर ह्या अशा छान मऊ आणि लुसलुशीत इडल्या कशा बनवायच्या, त्याचबरोबर थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा पीठ छान फर्मेंट व्हावं यासाठी मी डाळ आणि तांदूळ वाटताना काही टिप्स दिलेल्या आहेत आणि त्या सर्व टिप्स फॉलो करून हे असं छान हलकं आणि मस्त फर्मेंट झालेलं पीठ तयार होतं आणि त्यापासून ह्या अशा छान जाळीदार इडल्या तयार होतात. तर तुम्हालासुद्धा अशा छान जाळीदार कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र आणि मऊ लुसलुशीत इडल्या बनवायच्या असतील तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या इडल्या फसणार नाहीत, अगदी छान व्यवस्थित होतील. नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इडल्या बनवण्यासाठी वाटीच्या त्याचबरोबर किलोच्या मापाचं प्रमाण सांगणार आहे. तर इथे मी या वाटीच्या मापाने तीन वाट्या तांदूळ घेणार आहे. इथे आपल्याला कुठलाही जाड तांदूळ वापरायचा आहे. मी इथे इडली राईस घेतलेला आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला एक वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. तीन वाट्या तांदूळ, एक वाटी डाळ आणि अर्धा चमचा मेथीदाणे. त्याचबरोबर त्याच वाटीने आपल्याला एक वाटी जाड पोहे घ्यायचे आहेत. जाड पोहे आणि मेथीदाणे यामुळे पीठ छान फर्मेंट होऊन येतं आणि अगदी हलकं होतं. हे सर्व आपण वाटीच्या मापाचं प्रमाण बघितलं. आता आपण किलोमध्ये प्रमाण बघूया. तर किलोच्या प्रमाणामध्ये आपल्याला सहा वाट्या तांदूळ म्हणजेच एक किलो तांदूळ घ्यायचा आहे. दोन वाट्या उडीद डाळ म्हणजेच दोनशे ऐंशी ग्रॅम उडीद डाळ घ्यायची आहे आणि दोन वाट्या पोहे म्हणजेच एकशे वीस ग्रॅम पोहे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ दोन वेळा आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला भिजत घालायचे आहेत. डाळ आपल्याला एकदाच धुवायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला सात ते आठ तासांसाठी भिजवून घ्यायची आहे. वेळेवर विसरायला नको यासाठी पोहेसुद्धा तुम्ही तांदूळ आणि डाळ भिजत घालतानाच काढून ठेवू शकतात. आठ तासांनंतर डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहेत. पोहेसुद्धा आपण काढून ठेवलेले होते, ते आपण आता स्वच्छ धुवून घेऊया आणि डाळमधील पाणीच आपण पोहे भिजवण्यासाठी वापरणार आहोत. डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायच्या आधी आपल्याला पोहे भिजत घालायचे आहेत, जेणेकरून डाळ आणि तांदूळ वाटून होईल तोपर्यंत पोहे छान भिजतील. थंडीच्या दिवसामध्ये पीठ छान फर्मेंट होण्यासाठी डाळ आणि तांदूळ वाटताना मी इथे एक टीप देणार आहे. आपण नेहमी डाळ तांदूळ वाटताना नॉर्मल पाणी वापरतो, तर आज आपल्याला थोडंसं कोमट पाणी वापरायचं आहे, जेणेकरून पीठ छान फर्मेंट होऊन येईल. डाळ आणि तांदूळ मी इथे वाटून घेतलेले आहेत. आपल्याला ते अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोड्या वेळासाठी आपल्याला चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने ते फेटून घ्यायचं आहे.
तर इडल्या छान जाळीदार होण्यासाठी परत मी तुम्हाला इथे एक टीप देणार आहे. नेहमी आपण इडल्या बनवण्याच्या आधी बॅटरमध्ये मीठ घालतो, परंतु आज आपल्याला डाळ तांदूळ वाटून झाल्यानंतर लगेचच यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल तोपर्यंत आपल्याला बॅटर फेटून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी बॅटर आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात बॅटरची कन्सिस्टन्सी या प्रकारे असायला हवी, खूप घट्ट नको किंवा खूप पातळसुद्धा नको. त्यानंतर आता आपल्याला यावर झाकण ठेवून एका उबदार ठिकाणी याला दहा तासांसाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही हे मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा ठेवू शकतात. आणि दहा तासानंतर तुम्ही बघू शकतात पीठ अगदी छान फर्मेंट झालेलं आहे, अगदी हलकं झालेलं आहे. जेव्हा पीठ आंबवण्यासाठी ठेवलं होतं तेव्हा ते अर्ध पातेलं होतं, आता पातेलं पूर्ण भरलेलं आहे. आता आपल्याला पीठ खूप जास्त हलवून न घेता फक्त एक ते दोन वेळा पातेल्याच्या बुळाशी आपल्याला चमचा हलवून घ्यायचा आहे. यामुळे पीठ असंच हलकं राहील आणि इडल्या छान जाळीदार होतील. आता आपण इडल्या बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे इडलीची प्लेट घेतलेली आहे. आज आपण इडलीच्या प्लेटला तेल न लावता बटर लावून घेणार आहोत. इडलीच्या प्लेटला बटर लावल्यामुळे इडल्या अगदी सहज निघतात. चमचा किंवा सुरीच्या साहाय्याने काढायची गरज पडत नाही. हाताने अगदी पटकन इडल्या निघून येतात. सर्व प्लेट्सला व्यवस्थित बटर लावून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं बॅटर घालून घ्यायचं आहे. बॅटर प्लेटमध्ये घालून घ्यायच्या आधी आपल्याला एका स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि स्टीमरमधील पाण्यालासुद्धा छान उकळी आलेली आहे. यामध्ये आपण हे इडलीचं स्टँड अगदी अलगदपणे ठेवून घेऊया. आता याचं झाकण बंद करून आपल्याला इडली दहा मिनिटांसाठी मोठ्या आचेवर वाफवून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर आपण एकदा चेक करून बघूया आणि तुम्ही बघू शकतात इडली छान वाफवून झालेली आहे. आणि हे बघा इडलीला किती छान जाळी पडलेली आहे. अगदी छान मस्त मऊ जाळीदार इडल्या तयार होतात. पाच मिनिट इडल्या थंड होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकतात अगदी हाताने इडल्या पटकन निघत आहे. चमचा किंवा सुरीचा वापर न करता इडल्या अगदी इझिली निघतात. आपण प्लेटला बटर लावून घेतल्यामुळे इडल्या अगदी इझिली निघाल्या आहेत आणि प्लेटसुद्धा अगदी छान क्लीन आहे. इडल्या तुम्ही बघू शकतात किती सॉफ्ट झालेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र सॉफ्ट इडल्या तयार होतात. एक किलो तांदूळाच्या प्रमाणात जवळपास एकशे दहा ते एकशे वीस इडल्या तयार होतात. तुम्ही ह्या वीस ते पंचवीस लोकांच्या नाश्त्यासाठी किंवा हळदी कुंकू, बर्थडे पार्टी, किट्टी पार्टीसाठी बनवू शकतात.
आजचा व्हिडिओ आणि दिलेल्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.